नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी Doctor Saroj Kokane from Kolhapur. विद्यार्थी मित्रांनो, एकदम इम्पॉर्टन्स जी न्यूज आलेली आहे ती तुम्हाला मी अगदी यूट्यूबच्या मार्फत घेऊन येण्याचा प्रयत्न केले करत आहे. शैक्षणिक वर्ष दोन हजार पंचवीस सव्वीसमध्ये एस सी बी सी आणि ओ बी सी उमेदवारांना जात वैधता प्रमाणपत्र सादर करण्यासाठी महाराष्ट्र शासनाने जाहीर केलेली ही नोटीस आहे. ती नोटीस काय आहे ती अगदी पूर्ण तुम्हाला वाचून दाखवते आणि सांगते समजून, म्हणजे तुम्हाला लक्षात येईल. तर अगदी तुम्ही स्क्रीनवरती पाहू शकता, हे दोन हजार पंचवीस सव्वीस या व शैक्षणिक वर्षासाठी अभियांत्रिकी, वैद्यकीय आणि इतर व्यावसायिक अभ्यासक्रमासाठी शैक्षणिक संस्थांसा संस्थांमधील प्रवेशांसाठी जात वैधता प्रमाणपत्र सादर करण्याकरिता उमेदवारांना सहा महिन्याची मुदत देण्याबाबत ही गो पूर्णपणे नोटीस जाहीर करण्यात आलेली आहे. तर अगदी तुम्हाला स्क्रीनवरती पूर्णपणे याचं डिटेल्स सांगते, लक्षात येईल. तरी त्यांनी प्रस्तावना इथे दिलेली आहे की लास्ट इयरला म्हणजे राज्यात सव्वीस दोन म्हणजे सव्वीस फेब्रुवारी दोन हजार चोवीसपासून जे एस सी बी सी आरक्षण आपलं हे चालू केलेलं आहे, दोन हजार चोवीसला लागू करण्यात आलेलं असून त्यांनी इथं सांगण्यात आलेलं आहे की पूर्णपणे शैक्षणिक संस्थांमधील प्रवेशांकरिता व शासकीय सेवेतील सरळ सेवेकरिता दहा टक्के आरक्षण हे जाहीर करण्यात आलेलं आहे, अशी त्यांनी पूर्णपणे ही नोटीस दिलेली आहे. की अगदी माननीय शिंदे सरांनी ही समिती गठीत करण्यात आलेली असून सदर समितीच्या शिफारशीनुसार मराठा समाजातील काही विद्यार्थ्यांना नव्याने कुणबी, कुणबी मराठा आणि किंवा मराठा कुणबी जातीचे म्हणजेच इतर मागास वर्ग प्रवर्गाचे ओ बी सी जात प्रमाणपत्र आपल्याला जे आहे ते प्राप्त झाले आहेत, असंही त्यांनी ते सांगितलेलं आहे. आणि एस सी बी सी आरक्षण हे दोन हजार चोवीस राज्यात नव्याने लागू झाल्याचं तरी तिथे सांगण्यात आलेलं आहे. आणि सात नऊ दोन हजार तेवीस हे माननीय शिंदे सरांनी आपल्या समितीच्या शिफारशीनुसार नव्यानं कुणबी, कुणबी मराठा आणि मराठा कुणबी जातीचे इतर म्हणजेच इतर मागास वर्ग प्रवर्गाचे ओ बी सी जात प्रमाणपत्र मिळण्याचे कार्यवाही अद्याप सुरू असल्यामुळे सदर प्रवर्गातील काही विद्यार्थ्यांना जात प्रमाणपत्र अलीकडच्या काळात मिळालेले असल्याने त्यांना अद्याप जात वैधता प्रमाणपत्र प्राप्त झालेले नाही, असंही त्या न्यूजमध्ये सांगण्यात आलेलं आहे. आणि अशा विद्यार्थ्यांचे प्रवेश जात वैधता प्रमाणपत्र अगदी तिथे आपल्याला तिथे त्यांनी सांगण्यात आलेलं आहे की दोन हजार पंचवीस सव्वीस या शैक्षणिक वर्षाकरिता मुदत देण्याची बाब शासनाने इथे जाहीर केलेली आहे. आणि तेही अगदी तुम्हाला इथे सांगते, लक्षात येईल की शासन निर्णयाने पूर्णपणे इथं सांगण्यात आलेलं आहे की राज्यात सध्या सुरू असलेल्या दोन हजार पंचवीस सव्वीस या शैक्षणिक वर्षातील विविध शैक्षणिक संस्थांमधील अभ्यासक्रमासाठी याच्यामध्ये वैद्यकीय आलं, अभियांत्रिकी किंवा इतर व्यावसायिक अभ्यासक्रमासाठी एस सी बी सी आणि ओ बी सी प्रवर्गातील ज्या उमेदवारांना प्रवेश निश्चित झालेला आहे, परंतु सदर उमेदवारांपैकी काही उमेदवारांना जात वैधता प्रमाणपत्र सादर करण्यात येत असलेल्या अडचणी लक्षात घेऊन सदर शैक्षणिक संस्थांमधील प्रवेशांसाठी ह्या सगळ्या वैद्यकीय, इंजिनिअरिंग आणि इतर जे काही सगळे व्यावसायिक आपले हे आपल्याला अभ्यासक्रमासाठी आहेत, त्यासाठी अगदी उमेदवारांना जात वैधता प्रमाणपत्र सादर करण्यासाठी प्रवेशासाठी अर्ज केल्याच्या दिनांकापासून सहा महिन्याची मुदत देण्यात येत आलेली आहे, असं तरी पूर्णपणे इथं स्पष्ट नमूद केलेलं आहे. तर सहा महिन्याच्या मुदतीमध्ये संबंधित उमेदवाराने जात वैधता प्रमाणपत्र सादर करणे बंधनकारक राहील, अन्यथा अशा उमेदवारांचे प्रवेश रद्द होतील असंही तरी तिथं जाहीर सांगण्यात आलेलं आहे आणि त्याला जबाबदार आम्ही राहणार नाही असंही त्यांनी तिथं न्यूजमध्ये सांगितलेलं आहे. तर शासन निर्णय महाराष्ट्र शासनाने तिथे आपल्याला इथे भेट पण द्यायला सांगितली आहे. तर ते अगदी W W W dot Maharashtra dot government dot in ह्या अगदी वेबसाईटवरती तुम्ही पाहू शकता आणि त्यांनी तिथे कॉन्टॅक्ट नंबर पण दिलेले आहेत अगदी. तर त्यांनी पूर्णपणे तुम्हाला काही डाऊट्स असेल तर तुम्ही तुम्हाला अगदी त्या डाऊट त्या नंबरवरती तुम्ही कॉन्टॅक्ट करून विचारू शकता आणि त्या वेबसाईटवरती जाऊन तुम्ही डिटेल्स याच्याविषयी माहिती पाहू शकता. तर विद्यार्थी मित्रांनो, ही पूर्णपणे नोटीस आलेली आहे. अगदी दोन दिवस झाली ही नोटीस आलेली आहे. तर अगदी ज्या विद्यार्थ्यांना प्रवेश झालेला आहे पहिल्या राऊंडला, आपण याच्या पुढून जर नवीन आपल्याला हे सेकंड राऊंडपासनं जे आपल्याला हा विद्यार्थ्यांना प्रवेश घ्यायचा आहे त्या विद्यार्थ्यांसाठी अगदी ही महत्त्वाची आणि आनंदाची गोष्ट आहे असं म्हणायला हरकत नाही, कारण आपल्याला इथे सहा महिन्याचा त्यांनी कालावधी इथे दिलेला आहे. तर ज्या विद्यार्थ्यांना एस सी बी सी व ओ बी सी प्रवर्गातील उमेदवार ज्यांचे व्यावसायिक आपल्याला हे अभ्यासक्रम त्यांनी दिलेले आहेत, वैद्यकीय, अभियांत्रिक आणि इतर झा जे आहेत प्रवेश प्रक्रिया, तर त्यांना अद्याप जात वैधता प्रमाणपत्र मिळालेले नाही, अशा विद्यार्थ्यांना प्रवेशाच्या दिनांकापासून म्हणजे ज्या दिवशी तुमचा वि विद्यार्थ्यांचा प्रमे प्रवेश होत आहे त्या दिवसापासून अगदी सहा महिन्याच्या आतमध्ये त्यांनी मुदतवाढ दिलेली आहे. या कालावधीत जात वैधता प्रमाणपत्र सादर करणं हे कंपल्सरी आहे असं तरी सांगितलेलं आहे. जर प्रमाणपत्र सादर केले नाही तर प्रवेश रद्द होईल आणि त्याची जबाबदारी संबंधित विद्यार्थ्यांची असेल असंही पूर्णपणे ह्या नोटीसमध्ये सांगितलेलं आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, अगदी हे असेच नवीन अपडेट्स घेऊन येण्याचा मी प्रयत्न करत आहे. तर असेच नवीन आणि युजफुल तुम्हाला व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या ह्या चॅनलशी नक्कीच सबस्क्राईब करून ठेवा. गरजूंना पण हा व्हिडिओ सेंड करा, त्यांना ह्याची पूर्णपणे कल्पना येईल. तर ओके फ्युचर डॉक्टर्स, जय हिंद, जय महाराष्ट्र, thank you.